लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिपाईचे मराठवाडा उपाध्यक्ष कुंदन लाटे यांच्या संकल्पनेतून पाणपोईचे उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. औरंगाबाद येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त साऊथ सिटी सिडको वाळूज महानगर 2 गेटजवळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Republican Party of India Athawale पक्षाचे मराठवाडा उपाध्यक्ष कुंदन लाटे यांच्या संकल्पनेतून पाणपोईचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी Republican Party of India Athawale पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. यावेळी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दौलत खरात, युवा जिल्हाध्यक्ष राकेश पंडित, जिल्हा सरचिटणीस प्रवीण नितनवरे, जयकिसन कांबळे, देवा ढोले, गोलवाडीचे ग्रामपंचायत सदस्य सुनील कीर्तिशाही, कृष्णा खोतकर, सुमित जमददे, अमोल निकम, नितीन गवळी, नितीन वावरे, बाळासाहेब जाधव, दीपक राजपूत, सतीश तिघे, प्रल्हाद घाटगे, संतोष शेळके, दिनकर लाटे, आकाश नितनवरे आदींसह पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच पाणपोईला आज दिनांक 14 मार्च रोजी लिंबुनी बुद्ध विहार संघमित्रा महिला मंडळ म्हाडा तिसगाव वाळूज येथील सर्व महिला मंडळ यांनी भेट देऊन कुंदन लाटे यांच्या कार्यास शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. रिपब्लिकन वार्तासाठी औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.